नमस्कार, श्री गणेश मार्केटिंग मध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 25 डिसेंबर 2024 बुधवारला पर्व 12/1 ची सुरुवात होत असून आज आपण सर्वांनी मिळून केलेल्या परिश्रमाने पर्व 12/1 चे ग्राहक संख्या 1400 इतकी झालेली असून आपले सर्वांचे मनपूर्वक आभार. आज पर्व 12/1च्या पहिल्या आठवड्याची सुरुवातीची माहिती अशा प्रकारे आहे. आज आपणाकडे एकूण ग्राहक संख्या 1400 इतकी असून त्यामधून प्रत्येक आठवड्यामध्ये टप्प्याटप्प्याने ग्राहक विजेते होणार असून 22व्या आठवड्यामध्ये सर्वात शेवटी या ड्रॉपमध्ये एक परफोरेशन शिल्लक राहील, ते परफोरेशन बंपर बक्षीस विजेता असणार आहे. व आपणास ड्रॉ संदर्भातील अधिक माहिती व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मिळेल. त्यासाठी आपण आपल्या एजंट मित्रांना भेटून बोलून आपणास त्या ग्रुपमध्ये ऍड करण्यास सांगा. आणि श्री गणेश मार्केटिंगचे पूर्ण ड्रॉचे व्हिडिओ हे आपणास युट्यूबवरील श्री गणेश मार्केटिंगच्या चॅनलवर बघायला मिळेल, म्हणून त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची बटन दाबा. ठीक आहे. आणि आपणास काही ड्रॉ बघण्यामध्ये किंवा ड्रॉ संदर्भातील माहिती मिळण्यास अडचण आली तर जर एजंट मित्रांनी जर आपली काही मदत काही कारणाने नाही करू शकले तर आपल्या कुपनामागे 2 क्रमांक दिलेले आहेत, त्या क्रमांकावर फोन करून आपण अधिक माहिती मिळवू शकता. ठीक आहे. आणि आज दिनांक 25 डिसेंबर 2024 बुधवारला पर्व 12/1 मधील पहिल्या आठवड्याची माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा सोफा सेटसाठी राहील, दुसरा एक विजेता हा 4x6 बेडसाठी राहील, तिसरा एक विजेता हा 3x6 बेडसाठी राहील, चौथा एक विजेता हा फवारणी पंपासाठी राहील, पाचवा एक विजेता हा ऑफिस चेअरसाठी राहील, सहावा एक विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील, सातवा एक विजेता हा टीव्ही टेबल प्लायसाठी राहील, आठवा एक विजेता हा गालिचासाठी राहील, नववा एक विजेता हा टी टेबल प्लायसाठी राहील आणि 10व्या क्रमांकावर उजाला टॉर्चसाठी 2 ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 25 डिसेंबर 2024 बुधवारला पर्व 12/1 मधील पहिल्या आठवड्याच्या ड्रॉ मध्ये एकूण 11 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत कांताताई धुर्वे यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी.
गणपती बाप्पा मोरया. चला ताई, मिक्स करून घ्या ते पूर्ण. आजचा सर्वात पहिला विजेता हा सोफा सेटसाठी राहील. चिठ्ठ्या मिक्स करताना जेव्हा काढाल त्यावेळेस तुमचं लक्ष समोर आणि चिठ्ठी अशी उचलायची नाही, मिक्स करता करता त्यामधूनच काढायची. पुष्पा मधुकर कलवडे, टेंबा, 43,510 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत, सर्वात पहिले विजेते, पहिल्या ड्रॉचे पहिले विजेते सोफा सेटसाठी. जोरदार टाळ्या होत्या यांसाठी. यानंतर दुसरा एक विजेता हा 4 बाय 6 बेडसाठी राहील. संतोष पाचबाई, पटवारी कॉलनी, 43,942 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 4 बाय 6 बेडसाठी. जोरदार टाळ्या होत्या यांसाठी. यानंतर तिसरा विजेता हा 3 बाय 6 बेडसाठी राहील. सारांश करण राजनवार, राजूर कॉलनी, 45,336 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 3 बाय 6 बेडसाठी. जोरदार टाळ्या होत्या यांसाठी.
यानंतर चौथा विजेता हा फवारणी पंपासाठी राहील. कुमारी धानी रामचंद्र आत्राम, राजूर कॉलनी, 45,732 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत फवारणी पंपासाठी. जोरदार टाळ्या होत्या यासाठी. यानंतर पाचवा विजेता हा ऑफिस चेअरसाठी राहील. योग्या कोचोळे, रयतवारी कॉलनी, चंद्रपूर, 43,141 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत ऑफिस चेअरसाठी. जोरदार टाळ्या यासाठी. यानंतर सहावा विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. रेखा ठमके, राजूर इजारा, 45,331 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत रोलिंग चेअरसाठी. जोरदार टाळ्या होत्या यासाठी. यानंतर सातवा विजेता हा टीव्ही टेबल प्लायसाठी राहील. जितेंद्र शंकर मिलमिले, पनली वनग्राम, 44,536 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टीव्ही टेबल प्लायसाठी. जोरदार टाळ्या यांसाठी. यानंतर आठवा विजेता हा गालिचासाठी राहील.
सोनू रामदास महल्ले, खैरी, 43,889 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत गालिच्यासाठी. जोरदार टाळ्या यांसाठी. यानंतर नववा विजेता हा टी टेबल प्लाय साठी राहील. राकेश उपाध्याय, कुसना, 45,187 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टी टेबल प्लाय साठी. जोरदार टाळ्यांसाठी. यानंतर उजाला टॉर्च साठी दोन ग्राहक विजेते होतील. उजाला टॉर्च साठी पहिले विजेते आहेत बाबाराव जांभूळकर, टेंबा, 43,927 ग्राहक क्रमांक आहे. उजाला टॉर्च साठी दुसरे विजेते आहेत समीर सुभाष पेंदोर, सुर्ला, 44,691 ग्राहक क्रमांक आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या यांसाठी. धन्यवाद ताई, या. अशा प्रकारे आज दिनांक 25 डिसेंबर 2024 बुधवारला पर्व 12वे/1 मधील पहिल्या आठवड्याच्या ड्रॉ मध्ये एकूण 11 ग्राहक विजेते झालेले आहेत. पुन्हा एकदा सर्वांचे मनपूर्वक आभार व सर्वांचे अभिनंदन, एजंट मित्रांचे अभिनंदन, कारण आज आपण ठरविलेल्या यशापर्यंत जर पोहोचलेले असाल तर एक अचिव्हमेंट जे गिफ्ट आहे, जे पारितोषिक आहे, ते तुम्हाला नक्की लवकरात लवकर मिळेल. आणि जे ग्राहक अचिव्हमेंट पर्यंत पोहोचलेले नाही आहेत त्यांनी नाराज होण्याचे काहीच कारण नाही, कारण लवकरात लवकर पर्व 13वेचे कुपन आपल्यामध्ये येणार आहे. रविवारचे कुपन एखाद्या आठवड्यामध्येच आपल्या जवळ येतील. त्याच्यामध्ये आपण जे यश या ड्रॉमध्ये मिळालं नाही ते त्या ड्रॉमध्ये आपण संपन्न करू. ठीक आहे, चला धन्यवाद याबद्दल. जोरदार टाळ्या होऊ द्या आपल्या सर्वांसाठी. आणि महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा पर्व 12/1 मधील आहे, बुधवारचा आहे. शुक्रवारच्या आणि रविवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, चला जोरदार टाळ्या होऊ द्या आपल्या सर्वांसाठी.